नमस्कार मित्रांनो, सर्वप्रथम यूट्यूब चॅनलला व्हिजिट केली त्याबद्दल मी तुमचं अगदी मनापासून स्वागत करतो. बघा, आपण आज अशा कंपन्यांबद्दल डिस्कस करणार आहोत की ज्या की बऱ्याच आज कंपन्यांमध्ये प्रेशर दिसलं, बऱ्याच कंपन्या आज डाऊन जाताना दिसल्या. कुठल्या कंपन्या 2%नं, 3%नं, 5%नं, 6-7%पर्यंतही सुद्धा आज आपल्याला कंपन्या प्रेशरमध्ये दिसल्या, डाऊन जाताना दिसल्या. तर या कंपन्यावर आपण आता डिस्कस करूयात की या कंपन्याबद्दल काही बघू शकतो आपण की काय या कंपन्याचं गिरावटीचं कारण काय असू शकते आणि कशामुळे ही आज या कंपन्या डाऊन जाताना आपल्याला दिसत आहेत. तर त्या अगोदर सर्वात प्रथम आपण बघू शकतो DC Infotech and Communication Limited या कंपनीबद्दल डिस्कस करूयात. 202 रुपये या स्टॉकची सध्याची प्राईस दिसते. जवळपास 3.60% इथला हा स्टॉक आज खाली पडलेला दिसतो. एका महिन्यामध्ये जर बघितलं तर 7%, 6 महिन्यामध्ये जर बघितलं तर 36%पर्यंत आपल्याला प्लसमध्ये दिसते. आणि कंपनी जर मार्केटला लिस्ट झाली असेल तर 21 ऑक्टोबर 2022 म्हणजे कंपनीला एक वर्ष धरून चला, 1 ते 1.5 वर्ष झालेले कंपनीला आणि 1.5 वर्षामध्ये कंपनीनं 116%पर्यंत चांगला असा रिस्पॉन्स आपल्याला या कंपनीनं दाखवून दिलेला आहे. तर या कंपनीचं एका खाली जाण्याचं कारण काय असू शकते, तर फक्त थोडीशी आज मार्केटमध्ये प्रेशर असल्यामुळं ही या कंपनीचं डाऊन जाताना आपल्याला आज दिसते. बाकी जर वर जर बघितला तर या कंपनीचा कुठल्याच गोष्टीचा काही प्रॉब्लेम झालेला नाही आहे. तर एवढी थोडीशी हळू थोडी फार व्होलॅटिलिटी कंपनीमध्ये होऊ शकते, कारण की मार्केटच आज पूर्ण सेक्टरच खाली पडल्यामुळे थोडीसा छोट्या छोट्या स्टॉकमध्ये बऱ्याच प्रकारे व्होलॅटिलिटी असू शकते. नेट प्रॉफिट जर बघितलं कंपनीचा 1 करोड, 1 करोड, 2 करोड, 2 डायरेक्ट 4, 4 7 आणि 10, म्हणजे एकदम गतीनं कंपनी ही परफॉर्मन्स करताना दिसते. सेलमध्ये बी बघितलं आपण, सेलमध्ये बी परत बघू शकतो आपण. सेल इथं जर बघितलं तर सेलमध्ये बी 12 करोड, त्यानंतर 148 करोड, 169 करोड, 232 करोड, 359 करोड आणि 400 करोड. खूप चांगल्या पद्धतीने कंपनी आहे आणि सेल पण चांगल्या पद्धतीने परफॉर्मन्स करताना दिसते आणि नेट प्रॉफिटही या कंपनीचं चांगल्या पद्धतीने आपल्याला इन्क्रीज होताना दिसते. तर या कंपनीला एवढ्याशा छोट्याशा गिरावटीला आपल्याला भियायचं नाही. 5 दिवसामध्ये पण 10% आणि एका महिन्यामध्ये 7-8%पर्यंत आपल्याला हाही स्टॉक पडलेला दिसतो. तर मॅक्सचा जर विचार केला तर हा स्टॉक चार्टकडे जर बघितलं तर आपल्या लक्षात येऊ शकतं की एक चांगल्या पद्धतीचा चार्ट दिसतो आपल्याला आणि नंतर हा स्टॉक वर जाणेही शक्य आहे. तर एवढ्याशा थोड्याफार गिरावटीला जास्त काही घाबरण्यासारखं नाही. आपल्याकडे जर असेल हा स्टॉक तर लाँग टर्मसाठी चालू शकतो, ज्यांच्याकडे नसेल त्यांना इन्व्हेस्टमेंट करू शकतो, कारण आपल्याला आता सध्या हा स्टॉक जवळपास डिस्काउंटलाही सुद्धा आपल्याला हा स्टॉक आता मिळताना दिसतोय. याच्यात जर ऑल टाईम हाय होऊन जर बघितलं तर डिस्काउंटला जर बघितलं तर आपल्याला 13%पर्यंत डिस्काउंटलाही सुद्धा दिसतो. ज्यांच्याकडे नसेल ती एंट्रीही या स्टॉकमध्ये घेऊ शकतो. नेक्स्ट स्टॉकबद्दल जर बघितलं तर खतान केमिकल अँड फर्टिलायझर्स, परवाच्या दिवशीच आपण या स्टॉकबद्दल डिस्कस केलेलं आहे. फक्त 78 रुपयाला एक स्टॉक पडतो आपल्याला. जवळपास 4.21%पर्यंत या स्टॉकने आज गिरावट दिली. 5 दिवसात जर रिटर्न बघितलं 2%, एका महिन्यामध्ये जर बघितलं तर आपला 11 ते 12%पर्यंत रिटर्न निगेटिव्ह दिसतो आणि 6 महिन्यामध्ये जर बघितलं तर 8%पर्यंत निगेटिव्ह जाताना दिसतं. आणि मॅक्सचा जर विचार करूयात कंपनी, तर मार्केटला लिस्ट झालेली कंपनी 30 ऑक्टोबर 2020, म्हणजे कंपनीला जवळपास 2 ते 3 वर्ष कंप्लीट झालेली आहेत आणि 3 वर्षामध्ये कंपनीने जवळपास आपल्याला 230%पर्यंत चांगला असा रिस्पॉन्स दाखवलेला आहे. इतकी गिरावट होऊनसुद्धा. आणि या गिरावटीचा जर फायदा जर घ्यायचा म्हणलं तर आपण आजही या गिरावटीचा फायदा घेऊ शकतो, कारण की आपल्याला 47 ते जवळपास 50%पर्यंत हा स्टॉक अजूनही डाऊन असताना दिसतो आपल्याला. डाऊन हा चार्ट आहे आपल्याला, तर आपल्यासाठी एक ऑपॉर्च्युनिटी असू शकते ही. इथून आपण खरेदी करू शकतो आणि इथे एंट्री घेऊ शकतो. त्या अगोदर आपण कंपनीचा आपण नेट प्रॉफिट आणि सेल दोन गोष्टी बघणं आपल्याला गरजेच्या वाटतात. 764 करोड या कंपनीचं मार्केट कॅप आपल्याला जर समोर दिसते. त्यानंतर या कंपनीचं जर आपल्याला जर ROC बघितलं 15%, ROE बघितलं तर 13%. आणि या कंपनीचं आपल्याला सर्वात महत्त्वाचं काय बघायचं तर सेल कंपनी कशा पद्धतीने करते. इथलं चार्ट खाली जात असताना आपल्याला सेलवर आणि नेट प्रॉफिटवर नजर टाकणं गरजेची आहे. तर सेल बघू शकतो आपण. सुरुवातीला सेल जर बघितला तर 388 करोड आपल्याला सेल दिसते, त्यानंतर 329 करोड, त्याच्यानंतर 392, त्यानंतर 359, त्यानंतर 353, 373, 437, 481, 424, 888 आणि 666. या कंपनीच्या नेट प्रॉफिटवर जर नजर टाकली तर बघू शकतो आपण नेट प्रॉफिट सुरुवातीला 2 करोड नाही कंपनी मायनस जाताना दिसत होती, नंतर 4 करोड, त्यानंतर 2, 2, 8, 15, 25, 80 आणि आता आपल्याला 42 ही कंपनी दिसते. आणि आता इथं थोडंसं आपल्याला डाऊन हा चार्ट नेट प्रॉफिटमध्ये डाऊन जाताना दिसते. कंपनीचा जर आपण इन्व्हेस्टरचा जर विचार केला तर इन्व्हेस्टर चांगल्या पद्धतीच्या कंपनीमध्ये आहेत. जवळपास 75%पर्यंत इन्व्हेस्टर आपल्याला प्रमोटर होल्डिंग या कंपनीमध्ये दिसते आणि 24%पर्यंत आपल्याला पब्लिककडेही या स्टॉकमध्ये आपल्याला इन्व्हेस्टमेंट दिसते. तर लाँग टर्मसाठी चालण्यासाठी हाही मला उत्तम स्टॉक असा वाटतो. आपण काल परवा 2 दिवसापूर्वी या कंपनीबद्दल आपण ऑलरेडी डिस्कस केलेलं होतं. चांगला हाही स्टॉक चांगल्या पद्धतीचा आपल्यासाठी इन्व्हेस्टमेंट करण्यासाठी अतिउत्तम ठरू शकतो. नेक्स्ट स्टॉकबद्दल जर बघितलं तर NDR auto components limited या कंपनीबद्दल बघूया. एक ऑटो पार्ट्समध्ये ही कंपनी काम करताना दिसते. 829 रुपये सध्याची स्टॉकची प्राईस दिसते आपल्याला. आणि एका दिवसामध्ये आजच्या दिवसामध्ये हा जवळपास 5.5%पर्यंत आपल्याला निगेटिव्ह जाताना दिसतो. आणि 5 दिवसात जर विचार केला तर जवळपास आपल्याला 2%पर्यंत, 6 महिन्याचा जर विचार केला, सॉरी एका महिन्याचा विचार केला तर 6%पर्यंत दिसतो आपल्याला. मॅक्सचा जर विचार करूया तर कंपनी चांगल्या पद्धतीने परफॉर्मन्स करताना दिसते. 31 जुलै 2020 म्हणजे 20, 21, 22, 23 3 वर्षामध्ये कंपनीनं 1267% असा रिटर्न आपल्याला या कंपनीनं मिळवून दिला दिसतो. चांगल्या पद्धतीचा स्टॉक आहे. कधीही आणि कुणी कुठेही जर इन्व्हेस्टमेंट केले तरी आत्तापर्यंत या कंपनीमध्ये प्रॉफिट आणि प्रॉफिटच होताना इन्व्हेस्टर लोकांना दिसत आहे. तर या कंपनीचा आपल्याला फंडामेंटल चेक केल्यापेक्षा आपण या कंपनीबद्दल बरंच वेळेस चेक केलेलं आहे, पण त्या अगोदर आपल्याला फक्त या कंपनीचं नेट प्रॉफिट बघणं गरजेचं आहे.
नेट प्रॉफिटवर जर नजर टाकली तर बघू शकतो आपण सुरुवातीला 7 करोड, 9 करोड, 15, 28 आणि 37. बघा मित्रांनो, आणखीनही एवढी चांगली कंपनी आहे आणि एवढ्या चांगल्या कंपनीमध्ये एवढा चार्ट वरच्या दिशेने जाताना दिसतो आपल्याला. एक जवळपास या कंपनीनं 3 वर्षामध्ये 1267%पर्यंत रिटर्न दिलेला आहे आणि आणखीनही सुद्धा कंपनी एकदम प्रॉफिटेबल आहे. बघू शकतो 7हून डायरेक्ट 9 करोड, 9हून डायरेक्ट 15 करोड, 15 करोडहून डायरेक्ट 28 करोड आणि आता 37 करोड, म्हणजे एकदम चांगल्या पद्धतीनं कंपनी परफॉर्मन्स करताना आपल्याला दिसून येत आहे. बघू शकतो आपण. आणि यानंतरही आपण एका कंपनीबद्दल डिस्कस करणार आहोत की ज्या की कंपनीचं नाव आहे हार्डवेन इंडिया लिमिटेड. या कंपनीबद्दल बघूयात. एक छोट्या स्टॉकची प्राईज आहे, आपल्याला फक्त 35 रुपये स्टॉकची प्राईज दिसते. आणि हे एक छोटे छोटे पार्ट जसे की लॉकरचे पार्ट बनवण्याचं कंपनी काम करते. डोअरला, दरवाजाला किंवा ड्रॉपरला जे लॉकर भारी भारीचे लॉकर असतात, वेगवेगळ्या कलरचे, वेगवेगळ्या महागाच्या वस्तू असतात, तर ही एकमेव कंपनी अशी आहे की ते लॉकर बनवण्याचं काम करते. छोट्यामध्ये किंवा हलक्यामध्ये घेऊ नये असा बिझनेस, म्हणजे पण आज असा छोटा बिझनेस पण चांगल्या पद्धतीनं परफॉर्मन्स करताना दिसते. कारण की याला याच्या जर कॉम्पिटिशनमध्ये म्हटलं तर कमी प्रमाणात कंपन्या असतात, त्यामुळं चांगल्या पद्धतीनं हाही स्टॉक चांगल्या पद्धतीनं ही कंपनी परफॉर्मन्स करताना आपल्याला दिसून येते. बघू शकतो एका दिवसामध्ये 5.77%पर्यंत आपल्याला ह्या कंपनीचा निगेटिव्ह रिटर्न जाताना दिसतो. आणि 5 दिवसात जर बघितलं तर 16%पर्यंतही आपल्याला कंपनी मायनस जाताना दिसते. एका महिन्यामध्ये बी 16% आणि 6 महिन्यामध्ये बघितलं तर आपल्याला जवळपास 7%पर्यंत रिटर्न दिसतो हिचा मायनस. आणि मॅक्सचा जर विचार करूयात, मार्केटला लिस्ट झालेली कंपनी 13 एप्रिल 2022 आणि तेव्हापासून जर बघितलं तर आपल्याला 300%पर्यंत या कंपनीला रिटर्न मिळून दिलेला दिसतो. एक वेळ अशी होती की या कंपनीनं जवळपास एकाच वर्षामध्ये 22 ते 23 एका वर्षामध्ये कंपनीनं जवळपास 600%पर्यंत रिटर्न मिळून दिला दिसतो आपल्याला. आणि प्रत्येक वेळेस बघू शकतो आपण एक या कंपनीमध्ये कुठेच गिरावट दिसत नाही. आणि आता हा स्टॉक आपल्याला डिस्काउंटलाही सुद्धा मिळू शकतो. ज्यांची कोणाची एंट्री घेण्याची इच्छा असेल या स्टॉकमध्ये तर एंट्री घेऊ शकतो आपण. 42%पर्यंत आपल्याला हा स्टॉक त्याच्या ऑल टाईमहून आपल्याला डाऊन जाताना दिसतो. तर एंट्री घेण्यासाठी हा एक वेगळा आपल्याला चान्स मिळालेला आहे आणि एक अपॉर्च्युनिटी म्हणलं तरीही चालते या कंपनीमध्ये, कारण की कंपनी नेट चांगल्या पद्धतीनं प्रॉफिट चांगल्या पद्धतीनं इन्क्रीज करताना दिसते. तर आपण प्रॉफिट बघूयात, त्याच्यानंतर डिस्कस करू शकतो आपण एंट्री इथं घेणं योग्य आहे की नाही आपल्यासाठी. ऑपरेटिंग प्रॉफिटवर जर नजर टाकली तर सुरुवातीला एक 0-0मध्ये होती, पण नंतर जर बघितलं तर आपल्याला 2 आणि 5 आणि 13 आणि 15 ऑपरेटिंग प्रॉपर्टी या 4 वर्ष 4 क्वार्टरला 4 नंबर वेळेस चांगल्या पद्धतीनं नंबर चांगल्या पद्धतीनं त्या कंपनीने मिळवून दिलेले दिसतात. बघू शकतो इथेही बघू शकतो आपण सुरुवातीला 0मध्ये होतं, 0मधून कंपनी प्लसमध्ये आली, 2 करोड, त्यानंतर 3 करोड, 9 करोड आणि 10 करोड, म्हणजे मोठी जंप घेताना दिसते. कारण की नंबर जर मग बघितलं तर सिंगलमध्ये नंबर दिसतात, कारण की कंपनीच खूप छोटी कंपनी, एकदम स्मॉल कॅप म्हणलं तरी कंपनी चालते. मार्केट कॅप जर या कंपनीचं बघितलं तर फक्त आपल्याला मार्केट कॅप हे 1200 करोड मार्केट कॅप दिसते, त्यामुळे हे सिंगल डिजिटमध्ये आपल्याला नंबर दिसून येतात. पण एक या 4 वेळेस जर नंबर बघितले लास्टला तर चारही वर्षामध्ये कंपनी चांगल्या पद्धतीनं नेट प्रॉफिटमध्ये नंबर आपले इन्क्रीज करताना दिसते. तर आपण एंट्री या इथं आपण एंट्री घेऊ शकतो, कारण की लाँग टर्मसाठी चालण्यासाठी हा स्टॉक आपल्यासाठी अतिउत्तम ठरू शकतो. एक बिझनेस चांगल्या पद्धतीचा याही कंपनीचा आपल्याला वाटतो, त्यामुळे मी तुमच्यासमोर मांडण्याचा प्रयत्न केला. कारण की एक डोअरमध्ये कंपनी, या डोअरमध्ये या कंपनीचा आपल्याला बिझनेस दिसतो. एक छोटे छोटे डोअर ही कंपनी डोअरचे लॉकर जे असतात बघू शकतो आपण इथं. मी तुम्हाला इमेज या कंपनीची दाखवतो एक, त्याच्यानंतर आपल्यासमोर ही इमेज आल्याच्यानंतर आपल्याला नजरेसमोर येऊ शकते कंपनी कशा पद्धतीनं परफॉर्मन्स करताना दिसते आणि कंपनीचं एक काय ओव्हरऑल जर बघितलं तर या कंपनीचा बिझनेस काय आहे हे आपल्याला नजरेसमोर येऊ शकते. बघू शकतो आपण अशा लॉकरचे ही कंपनी मॅन्युफॅक्चरिंग करते. असे छोटेले लॉक, चांगल्या पद्धतीचे मोठमोठाले लॉक, वेगवेगळ्या अनेक प्रकारचे वेगवेगळे लॉक ही कंपनी लॉक बनवण्याचं काम करते आणि एकलौती कंपनी चांगले असे या कंपनीला कॉम्पिटिटर नसल्यामुळे या कंपनीवर फोकस असू शकतो आणि या कंपनीला चांगल्या पद्धतीनं ग्रोथ पण येऊ शकते भविष्यामध्ये. तर लाँग टर्मसाठी चालण्यासाठी हा स्टॉक चांगल्या पद्धतीचा मला वाटला म्हणून मी तुमच्यासमोर मांडण्याचा मी प्रयत्न केला. याच्या अगोदर पण या स्टॉकबद्दल आपण ऑलरेडी डिटेल्समध्ये फंडामेंटल चेक केलेले आहे. लाँग टर्मसाठी चालण्यासाठी हा उत्तम स्टॉक आहे. बघू शकतो एका रेंजमध्ये स्टॉक कन्सॉलिडेट करताना दिसते आपल्याला आणि इथं आपण एंट्री घेऊ शकतो. एंट्री घेण्यासाठी अतिउत्तम स्टॉक आपल्याला ठरू शकतो. फक्त एवढंच करायचं, कंपनीचं मार्केट कॅप खूप छोटं आहे, एकतर कंपनी रिस्क असू शकते, तर त्यासाठी आपल्याला कमी कॅपिटल या स्टॉकमध्ये आपल्याला इन्व्हेस्टमेंट करायचं आणि लाँग टर्मसाठी चालायचं आहे. यथार्थ हॉस्पिटल या कंपनीबद्दल आपण डिस्कस करूया. हॉस्पिटलची आता कंपन्या आपल्याला या 2-4 दिवसामधून बऱ्याच थोड्याशा डाऊन, हे सेक्टर थोडं डाऊन जाताना दिसते, तर त्यासाठी आपल्याला ही ऑपॉर्च्युनिटी म्हणलं तरी आपण ठरवू शकतो. एक 404 रुपये या स्टॉकची सध्याची प्राईस दिसते आणि एका दिवसामध्ये जर या रिटर्न जर बघितला तर 2.84% म्हणजे जवळपास 2.75%पर्यंत आपल्याला रिटर्न निगेटिव्ह जाताना दिसतो. आणि 5 दिवसामध्ये जर बघितलं तर 15% आणि एका महिन्यामध्ये जर बघितलं तर आपल्याला एकदम फ्लॅटमध्ये दिसतो. आणि मॅक्सचा जर विचार करूया तर कंपनी मार्केटला लिस्ट झालेली 11 ऑक्टोबर 2023, म्हणजे एक वर्षही आणखीन या कंपनीला पूर्ण झालेलं नाही आणि एका वर्षात 22%पर्यंत ही कंपनी रिटर्नही सुद्धा देताना दिसते आपल्याला. पण एक वेळ अशी होती की चांगल्या पद्धतीनं रिटर्न ही कंपनी दाखवून देत होती, जवळपास 47%पर्यंत ही चांगल्या पद्धतीनं रिस्पॉन्स करताना दिसते ती आपल्याला. आणि आज जर इथं जर बघितलं तर आपल्याला ही कंपनी आपल्याला डाऊनसुद्धा दिसत आहे. तर ही डाऊन जाण्याची ही एक आपल्यासाठी ऑपॉर्च्युनिटी आहे. 17-18%पर्यंत आपल्याला डिस्काउंटला मिळतो हा स्टॉक. जेव्हा दिवशी चांगल्या पद्धतीनं परफॉर्मन्स करेल त्या दिवशी आपल्याला ही एवढंही आपल्याला डिस्काउंट मिळणं शक्य आहे, आपल्यासाठी शक्य नाही, ते आपल्याला मिळणं शक्य नाही आणि आपल्याला तीही मिळू शकत नाही, कारण की चांगल्या पद्धतीचा स्टॉक आहे आणि इथून पुढेही हा स्टॉक चांगला परफॉर्मन्स दाखवणार आहे. एक थोडंसं सेक्टर थोडंसं डाऊन चालल्यामुळं एवढंच नव्हे तर आणखीन मॅक्स हेल्थ केअर ही मोठी कंपनी असताना तीही सध्या डाऊन जाताना दिसते, कारण की थोडंसं सेक्टर थोडंसं आपणाला एक 5-10 दिवसामध्ये हे सेक्टर थोडंसं डाऊन जाताना दिसते. तर आपणाला या कंपनीवर फक्त आपली नजर असू द्या, ज्याच्याकडे असेल तर ते लाँग टर्मसाठी चालू शकतो आणि ज्याच्याकडे जर नसेल तर आपण या स्टॉकमध्ये एंट्री घेऊ शकतो. चांगल्या पद्धतीचा स्टॉक आहे आपल्यासाठी. बरं, नेक्स्ट स्टॉकबद्दल जर बघितलं तर 5 पैसा कॅपिटल लिमिटेड, साहजिकच आहे पडणं हा स्टॉक खाली साहजिक आहे. 525 रुपये स्टॉकची प्राईज आहे, कारण की मार्केट जर खाली पडत असेल ज्या दिवशी तर त्या दिवशी हे मार्केटच्या रिलेटेड स्टॉक आहेत, बरोबर आहे. तर मार्केट ज्या दिवशी पडेल खाली त्या दिवशी हे स्टॉक खाली पडतील. मार्केट ज्या दिवशी चांगल्या पद्धतीनं परफॉर्मन्स करताना दिसेल त्या पद्धतीनं हेही स्टॉक आपल्याला परफॉर्मन्स करताना दिसतील. मार्केट जेवढं डाऊन जाताना दिसेल तेवढं डाऊन हे स्टॉक जाताना दिसतील, कारण की हे मार्केटला फॉलो करतात हे शेअर. का तर हे शेअर ते मार्केट रिलेटेडच शेअर असल्यामुळे हे त्यांनाच फॉलो करतात. जे निफ्टी 50चं जे चार्ट असतो त्यांनाच हे शेअर फॉलो करतात, कारण की ते त्यांच्या रिलेटेड असल्यामुळे. आपण बघू शकतो मार्केटमध्ये जर प्रेशर आलं तर याही स्टॉकमध्ये प्रेशर होते. तर आज साहजिकच आहे मार्केट थोडंसं प्रेशर होतं, स्मॉल कॅप इंडेक्स थोडासा जास्त प्रमाणात आज घसरलेला दिसतो आपल्याला, त्यामुळे ही स्टॉक आपल्याला चांगल्या पद्धतीनं घसरलेला दिसतो. जवळपास 3%पर्यंत मायनस दिसते. 5 दिवसामध्ये 5% मायनस, एका महिन्यामध्ये जर बघितलं तर 12% मायनस आणि 6 महिन्यामध्ये जर बघितलं तर आपल्याला 13% प्लसमध्ये दिसतो. आणि मॅक्सचा जर विचार करूयात, मार्केटला लिस्ट झालेली 17 नोव्हेंबर 2017 म्हणजे 18, 19, 20, 21, 22 आणि 23 कंपनीला 6 वर्ष कंप्लीट झाले. 6 वर्षामध्ये कंपनीला 139%चा आपल्याला रिटर्न चांगल्या पद्धतीनं मिळवून दिलेला दिसतो. आणि लाँग टर्मसाठी चालण्यासाठी अतिउत्तम आहे. जेवढे शेअर मार्केटमध्ये लोक इन्व्हेस्ट होतील, जेवढे शेअर मार्केटमध्ये लोक येतील, तेवढे जेवढे लोक डीमॅट अकाउंट ओपन करतील, असे स्टॉक आणखीन चांगल्या पद्धतीनं परफॉर्मन्स करतील. त्याआधी आपल्याला आता इथे एंट्री घेणं शक्य आहे आपल्यासाठी आणि इथं आपण घेऊ शकतो. तर थोडी कॅपिटल आपल्याला ॲड करायची लाँग टर्मसाठी चालण्यासाठी. चांगला हा स्टॉकसुद्धा चांगल्या पद्धतीने परफॉर्मन्स चांगला करतो आणि प्रत्येक वेळेस याही कंपनीचे आपल्याला नंबर बघितलेले आहेत आपण. प्रत्येक वेळेस या कंपनीचे नंबर चांगल्या पद्धतीने येत आहेत. त्या अगोदर आपण नेट प्रॉफिटवर या कंपनीच्या नजर टाकूयात. बघा मित्रांनो, नेट प्रॉफिट जर बघितलं तर बघू शकतो आपण सुरुवातीला कंपनी मायनसमध्ये जाताना दिसत होती, 12% सॉरी 12 करोड मायनस, 25 करोड मायनस. नंतर कंपनी हळूहळू मायनसमधून बाहेर येताना दिसते आपल्याला 19, त्याच्यानंतर 8 आणि त्यानंतर प्लसमध्ये आलेली दिसते 15, 14, 44 आणि 63. मित्रांनो, जेव्हा मार्केट डाऊन होतं ना तर त्या कोविडपासून जर बघितलं तर मार्केटमध्ये बरेच प्रेशर होतं, तर त्यावेळेस ही कंपनी चांगल्या पद्धतीने चालली नाही, कारण की त्यावेळेस मार्केटमधून लोकं एक्झिट होत होते. त्यामुळे मी का सांगितलं की ह्या कंपन्या मार्केटलाच फॉलो करतात, या कंपन्या निफ्टी 50ला फॉलो करतात. जसं शेअर मार्केट चांगल्या पद्धतीनं परफॉर्मन्स करताना दिसेल तसे हे चांगले शेअर चालतील आणि जर निगेटिव्ह जाताना मार्केट दिसेल तर हेही कंपनी आपल्याला निगेटिव्ह जाताना दिसतात. आणि आपण जर विचार जर केला तर ऑल टाईमवर कंपन्या कशा चालणार आहेत, मार्केट कसं चालणार आहे, तर मार्केट वरच्या दिशेनेच जाणार आहे ऑल टाईमसाठी, बरोबर आहे. तर मग हाही स्टॉक आपल्यासाठी ठरू शकतो आपण की ऑल टाईम जरसाठी जर विचार केला स्टॉकचा तर ऑल टाईम मार्केट जर हा चांगल्या पद्धतीनं परफॉर्मन्स करणारच आहे तर मग हेही स्टॉक चांगल्या पद्धतीनं परफॉर्मन्स करतील. फक्त एवढंच लक्षात घ्यायचं, जेवढे मार्केटमध्ये प्रेशर आलं, जेवढी गिरावट आली तर अशा स्टॉकमध्ये आपल्याला थोडीशी एंट्री घेऊन आपला पोर्टफोलिओमध्ये आपला हिस्सा थोडासा आपल्याला वाढवायचा असते आणि लाँग टर्मसाठी चालायचं असतं. तर हे लक्षात येणं गरजेचं आहे. बघू शकतो आपण 15 करोड, 14 करोड, 44 करोड आणि 63 करोड ही कंपनी आता प्रॉफिटमध्ये येताना आपल्याला दिसून येते. नेक्स्ट स्टॉकबद्दल जर बघितलं तर शेअर इंडिया या कंपनीबद्दल आपण डिस्कस करूया. ही ही कंपनी कशाबद्दल रिलेटेड आहे? तर मार्केटबद्दल रिलेटेड आहे. शेअर मार्केटच्या रिलेटेड ही कंपनी आपल्याला काम करताना दिसते. सेक्युरिटी शेअर इंडिया सेक्युरिटी लिमिटेड या कंपनीबद्दल पाहूया. 1773 या स्टॉकची सध्याची प्राईस दिसते. एका दिवसामध्ये जवळपास 6.27%नं हा स्टॉक घसरताना दिसतो, बरोबर आहे. 5 दिवसामध्ये जर बघितलं तर 6.5%पर्यंत, एका महिन्यामध्ये जर बघितलं तेही 6.5%पर्यंत, 6 महिन्यामध्ये 30%नं हा कंपनी आपल्याला प्लसमध्ये दिसते. मार्केटला कंपनी लिस्ट कधी झालेली आहे? 25 सप्टेंबर.